पनवेल शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नागरिकांची याबाबत आमच्याकडे मागणी होती की बऱ्याच प्रमाणात तरुण वर्ग जो आहे तो त्यांच्या टू व्हीलर मॉडिफाय करून त्याच्यामध्ये नवीन प्रकारचे सायलेन्सर लावून कायद्याचे उल्लंघन करत आहेत. अशा गाड्यामधून मोठ्या प्रमाणात आवाज येत आहे आणि नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. अशा वारंवार तक्रारी आमच्याकडे येत होत्या. त्या अनुषंगाने पनवेल शहरचे पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी आणि यांच्या टीमने याबाबत मागील काही दिवसापासून गांभीर्यपूर्वक कारवाई करून आज जवळजवळ 10 गाड्यावरती कारवाई करून एकूण 14 सायलेन्सर जप्त करण्यात आलेले आहेत आणि जवळजवळ 18,500 रुपये दंड आपण या गाड्यांवरती केलेला आहे. त्याचबरोबर जे सायलेन्सर हे बनवून देतात त्यांच्यावरती देखील यापुढे आम्ही कारवाई करणार आहोत आणि ही कारवाई यापुढे देखील चालू राहील. त्यामुळे पनवेल शहरच्या सर्व नागरिकांना माझं याबाबत आवाहन आहे, सर्व तरुणांना, की आपण अशा पद्धतीने गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचे सायलेन्सर मॉडिफिकेशन करू नये. जे शासकीय नियमामध्ये बसतं तेच सायलेन्सर आपण वापरावे. गाडी घेतल्यानंतर जे सायलेन्सर गाडीला असतं तेच आपण कंटिन्यू करावे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे मॉडिफिकेशन करू नये. जर आम्हाला या प्रकारे जर पुनश्च जर गाडी सापडली तर त्याच्यावरती नंतर लायसन कॅन्सलेशन, RC कॅन्सलेशनची सुद्धा कारवाई आमच्याकडून करण्यात येईल. हो, ह्या गाड्यामध्ये जे वेगवेगळ्या नियमांचं उल्लंघन केलं होतं त्या अनुषंगाने आपण 18,500 रुपयाचा दंड यांच्यावरती केलेला आहे.
नाही, गाड्यांच्या कागदपत्रांची तपासणी करून.
नाही, निश्चितच अशा तक्रारी जर आमच्याकडे प्राप्त झाल्या तर त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल आणि आपली रात्रगस्त देखील चालू असते. कुठल्याही नागरिकांना रस्त्याने जात असताना जर असं कोणी आढळलं की वेगाने गाडी चालवत आहेत किंवा बाईकवरती काही स्टंट करतायत, तर जर त्यांनी 112 नंबरवरती कॉल करून आम्हाला जर याबाबत माहिती दिली तर आम्ही त्यावरती तात्काळ कारवाई करू.
सर, खरं तर हे सायलेन्सर बाहेरून आणले जातात मुंबई.
बरोबर आहे. आपण याला जे असे सायलेन्सर बनवून देतात आणि असे मेकॅनिक जे हे बसवून देतात गाड्यांना, त्यांना देखील पोलीस स्टेशनला बोलावून याबाबत समज देण्यात येईल आणि गरज पडली तर त्यांना देखील यापुढे त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल.